नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Khaki या यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो बघा, आत्ताच एक नवीन अपडेट आली आहे. मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये पोलीस भरती संदर्भात काही परिपत्रक आणि काही निर्णय हे महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच जी वयवाढ झालेली आहे, वयवाढीमध्ये कोणते विद्यार्थी बसणार आहेत या संदर्भात सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल काय सांगितलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी आज पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. तर विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Khaki टीमतर्फे सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जर तुम्ही ही पोलीस भरती क्रॅक केली तर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही खाकीमध्ये पुढचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पुढच्या वर्षी स्वातंत्र्य दिन नक्कीच तुम्हाला खाकीमध्ये साजरा साजरा करायचा असेल तर तुम्हाला आता ही जी भरती येऊ घातलेली आहे त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळवायचं आहे. जर तुम्ही प्रयत्न करणार आणि योग्य नियोजन जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला यावर्षी यश मिळेल व पुढच्या वर्षी तुम्ही खाकीमध्येच ध्वजारोहण करणार. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेतलेले आहेत ते आपण बघूया. सर्वप्रथम पंधरा हजार पदांची भरती पंधरा हजार पदांची भरती ही शासन करणार आहे आणि यामध्ये असा एक अंदाज आहे की यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. त्याचबरोबर आणखी एक निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे की भरती संदर्भात दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये ज्या संबंधित पदांची विहित वर वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळ विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा खूप अभिनंदनास पात्र असा शासनाने निर्णय घेतलेला आहे. जे विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना परत एकदा संधी देणार संधी देण्यात येणार आहे. म्हणजे कोणत्या, तर दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये ज्यांचं वय ओलांडलेलं आहे त्यांच्यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा खाली काय दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्याच्या पोलीस दलात सन दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली व दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, इथं काय सांगितलंय की दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये जे पण रिक्त पद होतील पोलीस विभागातील त्यांचा अभ्यास करूनच पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आता आपण बघूया की कोणते आणि किती पदं या पोलीस भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. तर बघा, पोलीस शिपाई या पदासाठी बारा हजार बारा हजार तीनशे नव्याण्णव एवढे पदं भरण्यात येणार आहे. त्यानंतर पोलीस शिपाई चालक म्हणजे चालक जे असतात पोलिसांच्या गाडीवरती ते पदं दोनशे चौतीस आहे. त्यानंतर बँड्समन बँड्समन हे पंचवीस आहेत. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ तेवीसशे त्र्याण्णव पदं हे या पोलीस भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा कारागृह शिपाई म्हणजे जेल आपण त्याला म्हणतो त्याचे पाचशे ऐंशी पदं या पोलीस भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. त्या असे एकूण मिळून पंधरा हजार सहाशे एकतीस एवढे पदं मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंदाजित आहेत. तरी पण असा एक अंदाज आहे की यामध्ये वाढ होऊ शकते आणि हे जवळजवळ पदं हे सतरा हजारापर्यंत जाऊ शकतात. म्हणजे खूप मोठी संधी पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने तयार केलेली आहे आणि या संधीचा माझं तर मत आहे की सर्वांनी लाभ घ्यावा. आता हे बघा खाली दिलंय की ही परीक्षा कोणत्या पद्धतीने होणार आहे, तर ओ ओ एम आर पद्धतीने होणार आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की ओ ओ एम आर पद्धत कशी असते. त्यानंतर खाली काय बघा, भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी व त्यावर प्रक्रिया, तसेच उमेदवारांची शारीरिक परीक्षा, त्याहून त्यातून पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा. आता हे बघा हे स्ट्रक्चर असतं पोलीस भरतीचं, म्हणजे आधी लेखी परीक्षा, आधी मैदानी होते, मग लेखी होते आणि मग त्यानंतर मेडिकल होऊन पुढची प्रोसेस होते. आता हे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की कशा पद्धतीने हे होणार आहे. पुढे बघूया मित्रांनो. हा आता बघा इथं काय सांगितलेलं आहे, हे खूप महत्वाचं आहे सर्वांसाठी. एक मिनिट हा. बघा आता या स्लाइडमध्ये बघा काय सांगितलंय, वयवाढी संदर्भात हे आहे. ज्या विद्यार्थ्यांना वयवाढी संदर्भात काही डाऊट्स असतील ते बघा डाऊट्स यामध्ये क्लिअर होतील. आता काय सांगितलेले बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यानंतर बघा या भरतीमध्ये सन दोन हजार बावीस व तेवीस मध्ये संबंधित पदांची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता यामध्ये कोणते विद्यार्थी बसू शकतात, ज्यांचं जन्मतारीख एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद आहेत तेच विद्यार्थी यामध्ये पात्र होऊ शकतात. आणखी यामध्ये एक अंदाज असा आहे की मार्च, जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत ज्या विद्यार्थ्यांची जन्मतारीख असेल ते विद्यार्थी सुद्धा या परीक्षेमध्ये पात्र होऊ शकतात. आणखी शासनाचा जी आर आलेला नाही, जी आर आल्यानंतर सर्व चित्र स्पष्ट होईल, पण टेंटेटिव्ह असा अंदाज आहे की या जन या वर्षामध्ये जन्म झालेल्या विद्यार्थ्यांना यामध्ये अर्ज करता येणार आहे. आणि त्याचबरोबर असं पण सांगण्यात येतंय, आता हे अंदाजे सगळे, जोपर्यंत शासनाचा जी आर येत नाही या संदर्भात तोपर्यंत काहीही सांगता येणार नाही. तर बघा, हे जे या जन्मतारखेचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण भरती प्रक्रियेची सुरुवात करण्यास, भरती प्रक्रिया होणार आहे त्या बाबतीत त्यांनी तयारी करायला सुरुवात केली पाहिजे. आता बघा यापुढे काय, हां तर एक मिनिट हां बघा विद्यार्थी मित्रांनो, आता खास पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी Maharashtra Khaki टीम न घेऊन आली एक मिशन पोलीस भरती विजेता बॅच वन पॉईंट झिरो. ही मा पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास ऑनलाईन संपूर्ण ऑनलाईन बॅच Maharashtra Khaki टीमकडनं घेऊन आम्ही येत आहोत. त्यामध्ये बघा गणित विषयासाठी लक्ष्मण गवारे सर हे तुम्हाला गणित शिकवतील, अगदी एक्सपर्ट. ट्रिकसाठी हे लक्ष्मण गवारे सर खूप एक्सपर्ट आहेत. गणिताची कोणतीही ट्रिक सांगा, कोणतंही उदाहरण सांगा, ते अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला ट्रिकच्या पद्धतीने सोडून दाखवतील. त्यानंतर जी के आणि जी एस साठी सामान्य ज्ञानसाठी बालाजी गीते सर, अगदी जी के साठी तगडा अनुभव असलेला हा व्यक्तिमत्व आपल्याला सामान्य ज्ञान शिकवणार आहे. त्यानंतर अत्यंत अनुभवी असे बिडवे सर हे की मराठी व्याकरण आणि मराठी विषय हा तुम्हाला शिकवतील. त्यानंतर बघा गणेश सावंत सर बुद्धिमत्ता चाचणी तुम्हाला शिकवतील. अशी ही पॉवरफुल व्यक्तींची, पॉवरफुल शिक्षकांची बॅच Maharashtra Khaki टीम तुमच्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये खूप मोठी अपडेट Maharashtra Khaki टीम घेऊन येत आहे. यामध्ये ही जी फीस तुम्हाला दिसते चारशे नव्याण्णव रुपये, ही फीस राहणार नाही. खास स्वतंत्र दिनानिमित्त Maharashtra Khaki टीमने असं ठरवलंय की विद्यार्थ्यांना कुठंतरी फायदा झाला पाहिजे किंवा मग जे गरीब विद्यार्थी असतील त्यांना बॅच परवडली पाहिजे, त्यासाठी Maharashtra Khaki टीम एक प्राइज लॉन्च करतीये. पण त्यासाठी तुम्हाला या पुढील व्हिडिओ बघावा लागेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ही जर तुम्हाला परचेस करायची असेल किंवा मग यामध्ये आता फीस किती होणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर या पुढील व्हिडिओ नक्कीच बघा. आणि धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत एकदा Maharashtra Khaki टीमला फॉलो करा आणि महाराष्ट्राचं Maharashtra Khaki यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.